दिवाळीच्या 2 दिवसांनंतरही दिल्लीकरांना मोकळा श्वास घेता येत नाहीये. दिल्लीतील आजचा सरासरी एअर क्वालिटी इंडेक्स हा सध्या 342 पर्यंत आहे. खराब हवेचा दिल्लीकरांना प्रचंड त्रास होतोय. देशाची राजधानी दिल्लीतील हवा सध्या श्वास घेण्यासाठी अयोग्य असल्याचं निरीक्षण नोंदवलं गेलंय.
राजधानी दिल्लीच्या कर्तव्य पथावरती मी सध्या उभा आहे. राजधानी दिल्लीमध्ये दिवाळीनंतर हवेचे प्रदूषण हे अत्यंत खराब स्थितीत जाऊन पोहोचलेले आहे. सध्या तुम्ही माझ्या बाजूला पाहू शकतात, हे इंडिया गेट आहे आणि सकाळी साधारण लोक या ठिकाणी फिरायला येत असतात. खरं तर दिवसभर या ठिकाणी गर्दी असते, मात्र प्रदूषणामुळे इंडिया गेट देखील दिसेनासं झालेलं आहे. दिल्लीमध्ये खरं तर पाहिलं गेलं तर आनंद विहार असो, त्याचबरोबर दिल्लीतील जी महत्त्वाची ठिकाणं आहेत त्या ठिकाणी आज हवेची गुणवत्ता अत्यंत खराब झालेली आहे आणि दिल्लीतील आजचा सरासरी AQI हा 342 आहे. अनेक ठिकाणी AQI म्हणजे एअर क्वालिटी इंडेक्स हा 400च्या वरती जाऊन पोहोचलेला आहे. तर आनंद विहार आहे, बवाना आहे, अशोक विहार आहे, या ठिकाणी 350 पेक्षा जास्त AQI आज पाहायला मिळतो. खरं तर दिल्लीमध्ये दिवाळीनंतरच हे प्रदूषण वाढतं. दुसरीकडे पंजाबमध्ये जे गवत आहे, पराली आहे, त्या जाळल्यामुळं देखील प्रदूषणामध्ये वाढ होते. मात्र एक मुद्दा हा आहे की दिल्लीमध्ये जेव्हा फटाके वाजवण्यास परवानगी देण्यात आली होती, ग्रीन फटाके, त्याऐवजी मोठे प्रमाणात फटाके वाजवण्यात आले. आता सणा उत्सवाला अशा पद्धतीने फटाके वाजवलं असं सांगितलं जातं, मात्र नागरिकांनी देखील आपल्या आरोग्याची काळजी घेणं अपेक्षित आहे, कारण फटाके वाजवणारे देखील नागरिकच आहेत आणि ज्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे ते देखील नागरिक आहेत. लहान मुलं, वयोवृद्ध लोक ज्यांना दम्याचा त्रास आहे, श्वास घेण्यात त्रास होतो, अशा लोकांसाठी ही हवा अत्यंत प्रदूषित आहे. कर्तव्य पथावरून व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.
तर आपण दिल्लीतली ही दृश्य बघतोय. प्रचंड खराब श्रेणीमधली हवा सध्या दिल्लीमध्ये आहे. दिल्लीकरांना श्वसनाचा सुद्धा त्रास होईल इतकी खराब श्रेणीतली हवा तिथे नोंदवली गेली आहे.